काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं मोठा दिलासा दिला. रश्मी बर्वेंचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय अवैध ठरवण्यात आलाय. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा मोठा निर्णय दिला. जात पडताळणी समितीचा निर्णय कोर्टानं रद्द केलाय. जात पडताळणी समितीला एक लाखांचा दंड दंड ठोठावण्यात आलेला आहे. Rashmi Barvena तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र देण्याचे निर्देशही देण्यात आले. महत्त्वाची आणि मोठी अपडेट या प्रकरणातली आपण पाहतोय. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं मोठा दिलासा दिलेला आहे. तर Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय अवैध ठरवण्यात आला. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा मोठा निर्णय दिलाय. जात पडताळणी समितीचा निर्णय कोर्टाकडून आता रद्द करण्यात आला, तर जात पडताळणी समितीला एक लाखाचा दंडही ठोठावण्यात आलेला आहे. Rashmi Barve यांना तातडीनं जात वैधता प्रमाणपत्र देण्याचे निर्देश देखील आता कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळे आता Rashmi Barve यांना मोठा दिलासा मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेस नेत्या Rashmi Barve यांना कोर्टानं हा मोठा दिलासा दिलेला आहे. तर Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्दचा निर्णय हा अवैध ठरवण्यात आलेला आहे. ज्ञानेश्वर पवार आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले जातात. या बातमीच्या संदर्भातले अधिकचे अपडेट ते देतात. ज्ञानेश्वर,
अगदीच काँग्रेसचे नेते Rashmi Barve यांचं अठ्ठावीस मार्च रोजी जे आहे ते जात पडताळणी समितीने जात प्रमाणपत्र जो आहे तो अवैध ठरलं होतं. मात्र नागपूर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जे आहे ते आज महत्वपूर्ण निकाल दिलेला आहे. नागपूर खंडपीठाने जे आहे ते उलट जात पडताळणी समितीवरच प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण केले आहे आणि त्याचबरोबर Rashmi Barve यांचं जे काही जात पडताळणी प्रमाणपत्र या ठिकाणी अवैध ठरवलं, ही कृती बेकायदेशीर असल्यामुळे या समितीवरती एक लाख रुपयाचा दंड देखील ठोठावला आहे. आणि एकूणच जर बघितलं तर या या प्रकरणी जे आहे ते हा जात जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर Rashmi Barve यांची जे आहे ते जिल्हा परिषदेचं सदस्यत्व देखील रद्द करण्यात आलं आलं होतं. आणि सोबतच लोकसभा निवडणुकीमध्ये रामटेक मतदारसंघाकडून काँग्रेसकडून जे आहे ते Rashmi Barve यांना उमेदवारी देखील.
अगदी अगदी ज्ञानेश्वर, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.